जिल्ह्यातील महिलांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा, आमदार नीलम गोऱ्हे यांचे आवाहन. महिलांचे सक्षमीकरण आणि महिलांच्या सर्वांगीण विकासाचा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून शासनाकडून अनेक नाविन्यपूर्ण योजना राबवण्यात येत असून जिल्ह्यातील महिलांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा, असे आवाहन विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी अलिबाग येथे केले. अलिबाग येथील होरिझोन हॉल येथे आयोजित मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सन्मान यात्रा पुष्प दुसरे कार्यक्रम सोहळ्याप्रसंगी त्या बोलत होत्या.
नाही, एकूण 36 जिल्ह्यांमध्ये आम्ही हा दौरा करणार आहोत आणि याच्यामध्ये आमच्या बरोबर असणाऱ्या सहकारी माननीय आमदार भावना गवळी, त्याच्यानंतर कला शिंदे, शीतल म्हात्रे, मीना कांबळी आणि बाकी सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते, शिल्पा देशमुख आणि विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये तिथे काम करणाऱ्या स्त्रिया यांच्याबरोबरच प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही मग बुलढाणा आहे, विदर्भ आहे, मराठवाडा आहे, अशा प्रकारनी त्याचे ग्रुप्स केलेले आहेत आणि प्रत्येक टीम जी आहे ती 9-9 जिल्ह्यांमध्ये जाणार आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही त्याचं नियोजन सगळं केलेलं आहे. त्याच्यामध्ये मुख्यतः ज्या स्त्रियांनी, ज्या स्वतः कार्यकर्त्या किंवा प्रचारक आहेत किंवा ज्या स्थानिक पातळीवरच्या महिला संघटक आहेत त्यांच्याशी संवाद साधून त्यांच्या मनातल्या शंका कुशंकांना उत्तरं देणं आणि ही योजना का केली याच्या संदर्भामध्ये लोकांमध्ये स्पष्टता आणणं हा या सगळ्या कामाचा हेतू आहे.
यावेळी आमदार महेंद्र दळवी, आमदार भावना गवळी, मीना कांबळी, शीतल म्हात्रे, ज्योती वाघमारे, कला शिंदे, शिल्पा देशमुख, मानसी दळवी, संजीवनी नाईक, तृप्ती पाटील उपस्थित होत्या. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.